नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आज कापूस पिकावरती आलोय. या ठिकाणी जर बघितलं आपण तर कापूस पीक एकदम चांगल्या अवस्थेमध्ये. आताचा महिना चालू आहे सप्टेंबर आणि हा कापूस पिकाचा सर्वात महत्त्वाचा महिना असतो. या महिन्यामध्ये जर आपण कापूस पीक जपलं तर आपलं या महिन्यात जे आपण कापूस पिकाची मेहनत केलेली आहे ती मेहनत ठरवते की आपल्या कापूस पिकाचं उत्पादन कसं निघणार आहे. आणि ह्या महिन्यामध्ये कापूस पिकावरती जी कीड येते सर्वात महत्त्वाची ती आहे पांढरी माशी. आणि या ठिकाणी जर बघितलं तर पांढऱ्या माशी सुरुवात एकदम जास्त प्रमाणात सुरू झाली होती. आपल्याला खालच्या पानावरती अंडे दिसायला सुरुवात झाली होती. या ठिकाणी आपण काय केलं, आपल्या जी एस पी कंपनीत जे उत्पादन आहे एस एल आर पाचशे पंचवीस आपण बघू शकता. ह्या एस एल आर पाचशे पंचवीसचा या ठिकाणी स्प्रे घेतलेला आहे. हा स्प्रे घेतल्यानंतर या ठिकाणी फरक एवढा जबरदस्त आला. या ठिकाणची पांढरी माशी सगळी कव्हर झाली. त्याच्यानंतर झाड एकदम तंदुरुस्त बनलं, पात्याची संख्या चांगली दिसायला लागली आणि पीक एकदम तंदुरुस्त आहे. त्याच्यामुळे काय होतंय, ज्या माल धरण्याची क्षमता असेल, त्याची क्वालिटी असेल एकदम चांगली होते आणि कीड तर कुठेही आपल्याला पांढरी माशी इथं आता शोधून सुद्धा सापडत नाही. त्याच्यामुळे आता शेतकऱ्यांना विनंती आहे, आता सप्टेंबरच्या महिन्यामध्ये सगळ्यांनी जी फवारणी निवडणार आहे आपण त्याच्यामध्ये जर एस एल आर पाचशे पंचवीस घेतलं तर जे आपलं होणारं उत्पादनाचं नुकसान आहे ते नुकसान पण होणार नाही आणि आपलं कापूस पीक पण चांगलं राहील. तर आता जी फवारणी निवडायची ती फक्त जी एस पीचं एस एल आर पाचशे पंचवीसच निवडायचं आहे.